बातमी हाती येते, कुख्यात नक्षलवादी हिडमाला अटक करण्यात आलेली आहे. हिडमावर सहा कोटींचं बक्षीस होतं. या क्षणीची ही अतिशय महत्त्वाची बातमी. कुख्यात नक्षलवादी hidma याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यावर जवळपास सहा कोटींचं बक्षीस होतं. गेल्या काही दिवसांपासून शून्य नक्षलवाद विरोधी विरोधी मोहीम राबवण्यात येते आणि अशातच अनेक जे नक्षलवादी आहेत त्यांनी आत्मसमर्पण केलं होतं. अशा चकमकीत काही जे नक्षलवादी होते ज्यांच्यावर भलं मोठं बक्षीस होतं असे नक्षलवादी गेल्या काही काळात मारले देखील गेलेले होते. आणि अशातच ही एक महत्त्वाची बातमी येते. odishaतील koraput जिल्ह्यातून हिडमाला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यावर जवळपास सहा कोटींचं बक्षीस हे जाहीर करण्यात आलेलं होतं. ही एक मोठी कामगिरी म्हणावी लागणार आहे. हिडमाकडून ए के फोर्टी सेवन रायफल आणि पस्तीस काडतुसं देखील जप्त करण्यात आलेली आहेत. odishaतील koraput जिल्ह्यातून या हिडमाला सध्या अटक करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. हिडमावर जवळपास सहा कोटींचं बक्षीस हे जाहीर करण्यात आलेलं होतं आणि त्याच्याकडून आत्ता देखील काही साहित्य आहे ते साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. या साहित्याचा आपण फोटो पाहतोय. हिडमाकडून A K forty seven rifle पस्तीस काडतुसं देखील जप्त करण्यात आलेली आहेत. तेव्हा odisha पोलिसांची ही अतिशय मोठी कारवाई म्हणावी लागणार आहे. हिडमावर अनेक नक्षली कारवाया करण्याचा आरोप होता, सोबतच तो most wanted देखील नक्षलवादी होता आणि अशातच आता हिडमाला अटक होणं ही एक मोठी यशस्वी कामगिरी समजली जाते.